कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, ही सुंदर अशी गवळण आपण ऐकत आहात. या श्री क्षेत्र मढी ते पंढरपूर या वारकरी सोहळ्यामध्ये दिंडीचं प्रस्थान झालेलं आहे आणि आज पहिला मुक्काम वेलतुरी गावात आहे. हा चैतन्य कानिफनाथ महाराजांचा रथ. शूटिंग घेतो तुमची शूटिंग. मढीचे प्रसिद्ध वारकरी वावरे महाराज ना, मरकड महाराज, हरिभक्तपरायण मरकड महाराज यांचं आता आगमन होणार आहे आणि वारकरी सोहळा आनंदात त्या ठिकाणी चाललेला आहे. श्री क्षेत्र चैतन्य कानिफनाथ मढी ते पंढरपूर त्याचे क्षणचित्रे आपण पाहत आहात. हरिभक्तपरायण मरकड मा बंधू यांची गाडी. हो, म्हणून तर घेतलंय. आणि हा सर्व गाड्यांचा ताफा आहे मढी या दिंडीतील. सुंदर असा परिसर या वेलतुरी गावामध्ये. श्री क्षेत्र मच्छिंद्रगडापासून पाच ते सात किलोमीटर अंतरावर हा निसर्गरम्य परिसर असणारे हे वेलतुरी गाव. या वेलतुरी गावामध्ये या चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या दिंडी पालखी सोहळ्याचा पहिला मुक्काम आणि सुंदर असा हा परिसर आपण निसर्गरम्य पाहत आहात. धन्यवाद. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.